गेल्या वीस एकवीस तार एकवीस आणि बावीस तारखेपासून जर जी अतिवृष्टी झालेली आहे अकोला जिल्ह्यामध्ये, त्यातल्या त्यात यावलखेडमध्ये एवढा नुकसान झालेलं आहे पावसाने की शेतकऱ्यांचं पूर्ण जो हंगामात त्याने पेरणी केली होती ते पेरणीचं सगळं पीक खरडून गेलेलं आहे. आणि शासनाने फक्त पंचनामे आणि सर्वे केलेला आहे. आर्थिक मदत जी पाहिजे शेतकऱ्यांना ती कुठल्याच प्रकारे दिली गेलेली नाही. शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय शेती आणि पशुपालन हा असल्या असल्यावर सुद्धा शासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे अशा प्रकारे लक्षात येत आहे. आणि म्हणून शासनानं लवकरात लवकर झालेल्या पिकाचं जे सर्वे केलेलं आहे, पंचनामे केलेले आहेत, नुकसान भरपाई द्याय भरपाई द्यावी अशी सरकारला आग्रहाची विनंती करण्यात येत आहे. आणि सरकारने जर ताबडतोब मदत केली नाही तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा काही पर्याय उरलेला नाही अशी आम्हा सर्वांची कळकळीची विनंती शासनाला आहे. त्यांनी लवकरात लवकर झालेल्या पंचनाम्याचा जो आर्थिक मोबदला आहे तो शेतकऱ्यांना सुपूर्द करावा हीच नम्र विनंती.